मी तोच विचार केला की हे जर चांगलं नाही झालं तर खूप याचे वाईट परिणामसुद्धा होऊ शकतात as a career, as a artist म्हणून. आज जागतिक रंगभूमीवरती marathi बालनाट्य इतक्या मोठ्या दर्जावरती सलग 6 प्रयोग करणं हे खूप चॅलेंजिंग आहे. ती दचकली एक मिनिटासाठी, पण तिला नंतर कळलं की अरे हा माझा बाबा आहे म्हणून. त्यामुळे ती तेवढी नाही घाबरली नंतर. किती गं बाई मी हुशार, किती गं बाई मी हुशार.
हॅलो, मी अदिती इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. बरं, albatya galbatya हे नाटक जोरदार सुरू आहे आणि येत्या 15 ऑगस्टला त्यांचा वर्ल्ड रेकॉर्ड आहे आणि याच नाटकातील चेटकीणबाई माझ्यासोबत आहेत. हॅलो, कशा आहात तुम्ही?
हॅलो, हाय, मस्त मजेत. तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. बरं, सगळ्यात आधी मला भीती वाटतीये कारण की पहिल्यांदा चेटकिणीला इतक्या जवळून बघितलंय मी. काय हा एक्सपिरियन्स आहे आणि जवळपास 800 प्रयोग झालेत आणि मध्यंतरी तुम्ही जॉईन केलं, पण तरी असं कधी वाटत नाहीये आम्हाला कुठूनही. पण हा प्रवास कसा आहे, काय सांगाल याबद्दल?
नाही, खूप खूप धमाल, मस्त मजा, टेन्शन, सगळं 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 म्हणजे सगळं असं मिक्स असा प्रयोग हा प्रवास आहे. जेव्हा सुरुवातीला अलबत्या गलबत्याची भूमिका मला जेव्हा चेटकिणीची भूमिका जेव्हा मला ऑफर झाली होती त्यावेळेला विचार केला होता की अरे अरे नाही, हे सोपं काम नाही आहे. म्हणजे कोणतंही नाटक किंवा कोणतीही भूमिका, मूवी म्हणा, सिरियल म्हणा, आपण घेताना एक असतं की हां हे नाटक भूमिका मला करायची आहे, पण जी कोणी अगोदर केलेली नसते. म्हणजे आता हे असं होतं की यार नाही, ही कोणीतरी भूमिका केलेली आहे आणि you can touch that line, तुला ती लाईन तर टच करायचीच आहे आणि किंवा संधी म्हणून तुझा वेगळी पण ती अप क्रॉस करायची आहे तुला. सो मी तोच विचार केला की हे जर चांगलं नाही झालं तर खूप याचे वाईट परिणामसुद्धा होऊ शकतात as a career, as a artist म्हणून. पण ते न होता एक बिनधास्त शांत डोक्याने सगळं प्रवास हा केल्यानंतर कळलं की नाही, की हे होतंय. आणि ऑडियन्सचा आज महाराष्ट्रभरातनं जे प्रेम मिळतंय लहान मुलांचं, पालकांचं, की नाही आम्हाला फार आवडलं, मागच्या वेळी पण पाहिलं होतं, आम्हाला तेव्हाही आवडलं होतं आणि आत्ताही आवडलं आहे. म्हणजे कुठेच तुम्ही कोणाचीच कमतरता भासू दिली नाही, जाणवू दिली नाही आम्हाला. आम्ही आमच्या मुलांनी जितक्या वेळा एन्जॉय केलं, नंतर मग तेच अगोदरही लोकं 5-5 वेळा बघितलं, मग मी आल्यानंतर सुद्धा 5-5 वेळा पाहतायत, त्यामुळे ते जास्त आनंददायी गोष्ट आहे. पण हे एक जबाबदारी होती, ती आता सगळे म्हणतायत त्या पद्धतीने पेलवली निलेशनी. तू 1.5-1.75 वर्षामध्ये जवळजवळ 450 प्रयोग होत आले माझे आता. सो प्रयोगाचा आकडा पण, टप्पा पण मोठा आहे आणि टाईम स्पॅन कमी होता. बट albatya galbatya म्हणजे एक वेगळाच अनुभव आहे सगळ्यांसाठीच. ॲज अ प्रेक्षक म्हणून सुद्धा अनुभव वेगळा असतो तो आणि ॲज अ आर्टिस्ट म्हणून तो वेगळा आहेच आहे.
बरं, आत्ता हा प्रयोग तर चालूच आहे आणि याआधी तुम्ही दिवसाला 4 वगैरे प्रयोग केलेले आहेत, पण आत्ता हा वर्ल्ड रेकॉर्ड असणार आहे. सो हा सगळा दिवस कसा असणार आहे किंवा उत्सुकता किती आहे, काय सांगाल?
नाही, आहे, उत्सुकता आहे, सगळं आहेच, म्हणजे एक्साइटमेंट आहे की आपण काहीतरी वेगळं करतोय. आज जागतिक रंगभूमीवरती marathi बालनाट्य इतक्या मोठ्या दर्जावरती सलग 6 प्रयोग करणं हे खूप चॅलेंजिंग आहे. आणि मेन म्हणजे albatya galbatya म्हटल्यानंतर एक लोक का खुश होतात की एक पॉवर पॅक परफॉर्मन्स आहे हा. म्हणजे पॉवर पॅक म्हणजे काय की एनर्जी आहे, धमाल आहे, मस्ती आहे, धावपळ आहे. एका प्रयोगातच तुमची दमछाक होऊन जाते. तर आता आम्ही आत्तापर्यंत आम्ही आमच्या याच्याप्रमाणे मी तरी 4 प्रयोग मी सलग केले, ते पण जळगावसारख्या ठिकाणी उन्हामध्ये. तर 4 प्रयोग आम्ही सकाळी 12 वाजल्यापासून तर दुपारी रात्री 8 वाजेपर्यंत केले होते. सो ते एक चॅलेंजिंग होतं, ते एक केलं होतं आम्ही पार. 6 प्रयोग करणं म्हणजे आणखीन त्यापेक्षाही अपग्रेड होऊन करणं आहे. पण albatya galbatya करतानाच इतकी मजा असते ना यार, कधी ते 4 कधी ते 6 होतात, काय काय जाणवत नाही. तो दिवस आहे, तो एन्जॉय करा. आणि असे असे दिवस, अशा गोष्टी, अशा आठवणी आयुष्यात सारख्या सारख्या येत नसतात. सो ती एक एक्साइटमेंट आहे यार, आपल्याला लाईफमध्ये हे करायला मिळतंय आता. आता मजा येणार, धम्माल येणार, मस्ती करायची आपल्याला. 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा आपल्या मनावरती लहानपणापासूनच घर करतो की आज 15 ऑगस्ट आहे, आज म्हणजे आपला स्वातंत्र्य दिन आहे. पण आता या पुढची जर्नी आमच्या लाईफची सगळ्यांच्या, की येस 15 ऑगस्ट आपण हा रेकॉर्ड केला होता यार. ही एक जर्नी आता कायमस्वरूपी इंडस्ट्रीत सुद्धा, म्हणजे marathi rangbhumi च्या याच्या इतिहासात सुद्धा, जागतिक रंगभूमीच्या याच्यात सुद्धा, की यांनी 15 ऑगस्टच्या दिवशी पूर्ण भारतामध्ये आपल्या बघितलं जाईल की अरे 15 albatya galbatyaने हा रेकॉर्ड केला होता.
बरं, संपूर्ण महाराष्ट्र आता चेटकीण म्हणून ओळखते, तर घरात एक लहान बाळ आहे. सो तेव्हा त्या बाळाने गेटअपमध्ये बघितलं जेव्हा चेटकिणीला, तेव्हा जास्त भीती वाटली आणि घरात नंतरचं वातावरण कसं आहे?
हो, मला माहिती होती, लहान होती, 3.5 वर्षाची, 3 वर्षाची होती माझी लेक, हिरकणी नाव आहे तिचं. सो ती मला वाटलं होतं कारण का ती घाबरेल सुरुवाती, लहान होती तेव्हा, 3.5-3 वर्षाची होती. म्हटलं की अरे ही कसा रिस्पॉन्स करेल मला माहीत नव्हतं. आणि माझा मला वाटतं मुंबईतला दुसरा तिसराच प्रयोग होता माझा, तोपर्यंत तिने पाहिलं नव्हतं. इव्हन तिला गेटअपचे फोटोज वगैरे आम्ही दाखवले होते, पण ती तेवढं ते इंटरेस्टनी बघत नव्हती घरामध्ये त्यावेळेला. पण जेव्हा मी थिएटरला तिला घेऊन आलो तेव्हा तिच्या बाजूला बसवलं, तिला मेकअप रूम दिसलं, तिला ते स्टेज ते बघून ती आणखी ॲक्च्युली लहानपणापासून ती स्टेजवर बघत आली आहे, पण त्या दिवशी ते माझा बाबा बाबा बसलाय खुर्चीत, बाबा मेकअप करतोय, बाबा अरे बाबा असं काय करतोय, आज हे काय केलंय, ती एक्साइटमेंटनी बघत होती. तिला कळलं ते अख्खं रूप माझ्या चेटकिणीचं, मी मेकअप दाखवला, तिला कळलं की ह्या चेटकिणीच्या रूपामध्ये बाबा आहे म्हणून माझा. आणि म्हणून मग ती पहिली एंट्री वगैरे मारतो, मुलं जेव्हा घाबरतात ते पटकन दचकतात, तर ती दचके आणि ती पहिल्या सीटवरती बसलेली, मला माहिती होतं. ती दचकली एक मिनिटासाठी, पण तिला नंतर कळलं की अरे हा माझा बाबा आहे म्हणून, त्यामुळे ती तेवढी नाही घाबरली नंतर. पण नंतर मग तिची गंमत अशी होती की प्रत्येक प्रयोगाला ती यायची नंतर, बरेच तिने 10-15 प्रयोग च्या वरती बघितले तिने. ती जेव्हा जेव्हा येते तेव्हा तेव्हा ती बघते, मी वरून गाणं गातो, खालून ती गाते, गाणं कंटिन्यू करत असते. आम्ही दोघं आता घरामध्ये सुद्धा मस्ती म्हणून आम्ही दोघं गाणं गातो दोघं जण. आता ती 5 वर्षाची झाली. सो आता आत्ता पण आम्ही गाणं म्हणतो कधीतरी दोघं जण, जी चेटकीण नाटकामध्ये म्हणते, चेटकिणीच्या गोष्टी किती कमी हुशार ती करतो, मग काठी घेऊन ती मला घाबरवते कधी कधी, मग उडून दाखवते काठीवर, या सगळ्या गमती जमती करत असते बाळा म्हणून. पण एक अनुभव वेगळा होता लेक म्हणून, लेक असते आपली. कधी ती नाटकाला बसल्यानंतर एवढंही म्हणते की माझे बाबा आहेत म्हणून बघा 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 असंही करते ती.
बरं, प्रेक्षक सगळेच सारखे असतात, घरातला व्यक्ती असू दे किंवा रंगभूमीवरचा, पण समोर बसलेली मुलगी असेल तेव्हा जास्त थोडं दडपण येतं की ती घाबरेल किंवा काही. पहिला प्रयोग होता तेव्हा?
नाही, तसं करा. बघा बघा कसं आहे की माझं मूल आहे म्हणून ते खूप घाबरेल म्हणून मी काहीतरी एनर्जी कमी लावलं पाहिजे असं नाही आहे. मुळात जे जे नाटकात जे पेरलंय दिग्दर्शकांनी, लेखकांनी जे पेरलंय ते थोडीशी भीती, नंतर सगळी गंमत, खट्याळ, मस्ती, मजा हे सगळं पेरलेलं मिश्रण आहे. ते माझं बाळ आहे म्हणून ते घाबरू नये म्हणून मी काहीतरी वेगळं करणं हे चुकीचं आहे. मला थिएटरमध्ये माझी मूल नसताना सगळी मुलंच माझी होतात ना, ते चेटकिणीची होतात ना मुलं त्या एका त्या प्रयोगाच्या वेळेला. त्यावेळी मी त्याच इंटेन्सिटीने प्रयोग केला होता त्या दिवशीचा पण, आणि ती नसताना सुद्धा. Because थिएटरमध्ये येणारं प्रत्येक बाळ हे त्या माझ्या चेटकिणीचं म्हणजे माझं बाळ असल्यासारखंच बाळ आहे ते. कारण ते त्याच्या मनात तेच राहिलं पाहिजे की अरे ही चेटकीण घाबरवली, मग हसवते, मग खेळते आमच्यासोबत, या गोष्टीच गेल्या पाहिजेत मुलांसोबत. आणि तेच ती जबाबदारी असणं, ते भान असणं गरजेचं असतं. नुसतं माझं बाळ आहे म्हणून करून चालणार नाही, सगळीच बाळं माझी असतात त्यावेळेला त्या थिएटरमध्ये आल्यावर.
बरं, आता वैभव मांगलेंनी ही भूमिका आधी केली होती आणि बऱ्याच दिग्गज कलाकारांनी केली होती, पण आत्ताची latest वैभव मांगले यांनी केली होती, तर ते थोडं दडपण होतं का की वैभव मांगले सरांनी ही भूमिका केली आहे आणि आत्ता तुम्ही ही भूमिका करताय, आणि आत्ता मध्यंतरी दिलीप सरांनी पण तुम्हाला कॉम्प्लिमेंट दिली आहे, त्याबद्दल पण काय सांगाल?
नाही, नक्कीच. आधी 50 वर्षांपूर्वी दिलीप प्रभावळकर सरांनी, काकांनी हा रोल, ही भूमिका, चिंची चेटकिणीची भूमिका केली होती. त्यावेळेला त्यांनी जी साकारली होती भूमिका ती अजरामर करून ठेवली होती. आणि रत्नाकर मातकरी काकांच्या जादुई लेखणीतनं हे जे albatya galbatya जे आलंय ते आजही मनावरती आपलं राज्य करते लोकांच्या. त्यावेळेला त्यांनी केल्यानंतर साहजिकच आहे की वैभव मांगलेंना सुद्धा तितकंच बर्डन असणार की अरे त्यांनी केलेली भूमिका आज ते करतायत. पण त्यांनी खूप छान पद्धतीने ती भूमिका उभी केली, साकारली आणि लोकांच्या मनामनात त्यांनी सुद्धा घर केलं. ते त्यांची भूमिका गेल्यानंतर मला जेव्हा संधी मिळाली होती त्यावेळेला मला एक खूप मोठं जबाबदारी होती. एक म्हणतात त्याला की येस, की तुला हे करता आलं पाहिजे, हे पेलवता आलं पाहिजे, नाहीतर लोकांच्या लेखी तू जे ॲज अ नट म्हणून जर हे फेल झालं तर ॲज अ नट म्हणून तुला इंडस्ट्रीमध्ये एक असतं की अरे यार त्याला ते दिलं होतं पण ते फेल झालं, असं होऊ शकतं. पण तसं काही न होता ते लोकांनी तितकंच प्रेम केलं. इव्हन इंडस्ट्रीतले बरेच दिग्दर्शक असतील, बरेच प्रोड्युसर्स असतील, येऊन माझी भूमिका बघून गेल्यानंतर कळले नाही यार आम्हाला कुठेच कमतरता नाही. आणि इवन खूप छान वाटलं आम्हाला. म्हणजे वैभव सर करायचे, वैभव दादा करायचा तो वेगळा त्याच्याकडे जॉनर त्याचा असं, तुझा एक वेगळा जॉनर आहे. काही गोष्टी टिपिकल सेम आहेत, कारण की ते चेटकीचं पात्रच तसं आहे, ते त्या गोष्टी त्या टाळून चालणार नाहीत आपल्याला, त्या बदलून चालणार नाहीत आपल्याला, किंवा आपण आउट ऑफ the way काहीतरी वेगळं करायचं म्हणून मी वेगळं करत असं कसं नाही चालणार.
त्या चेटकीच्या काही भूमिका, काही गोष्टी आहेत त्या तशाच होणार आणि तशाच मी नसलो किंवा वैभव सर नसले किंवा कोणीही नसलं तरी ती कोणतंही पात्र उद्या करेल तेव्हा ते तसंच असणार आहे, त्यात बदल होणार नाही आहे. सो ते पेलवताना इतकं आज इंडस्ट्रीतली म्हणा किंवा ॲज अ नॉर्मल ऑडियन्स म्हणा, जे त्यांनी पूर्वी 5 वेळा पाहिले, नंतर माझ्यासोबत 5 वेळा पाहिले नाटक, त्यांनी म्हटलं की अरे आम्हाला कुठेच काही जाणवलं नाही कमी. इव्हन काही वेळेला असंही सुद्धा झालंय की नाटक संपलं आणि आम्ही 2 वेळा पाहिले अगोदर आणि बघायला आलेत पुन्हा आणि म्हणतात की अरे यार वैभव सर आज नाटक खूप मजा आली आज खूप. असं एकदा नाही आणि कैक वेळा झालंय. म्हटलं की अरे मी नाहीये. मी त्यांना विचारतो तुम्हाला नाटक आवडलं का? हो प्रचंड खूप आवडलं, पण मी नाहीये. मग ते असं एक सेकंड ब्लँक होतात की अरे आपण चुकीच्या, म्हणजे कसं असतं तुम्हाला कोणत्या वेगळ्या नावाने हाक मारली तुम्हाला राग येऊ शकतो, पण मी तसं रागवत नाही, म्हणतात ठीक आहे. का हा पेहरावच, हा मेकअप, उल्लेश खंडारे आमचे मेकअप आणि त्यांनी असं केलंय की त्याच्यात तुम्हालाही मेकअप केला की तुम्ही ते तसंच दिसणार, त्याची ती तो अटार तसा दिसतो, कारण लोक कन्फ्युज होतात, त्यामुळे ते असं बऱ्याच वेळेला होतं असं. बट त्यामुळे नाटक आवडलं ना हे महत्वाचं आहे. आता कोण पात्र करताय कोण ते सोडून द्या, तुम्ही नाटक एन्जॉय करा, छान पुन्हा या बघायला म्हणतो. असं बऱ्याच वेळेला होतं.
सगळ्यात जास्त मला हीच कॉम्प्लिमेंट आवडली, कारण की ही पोचपावती आहे. बरं, जाता जाता प्रेक्षकांना चेटकिणीचं एक गाणं किंवा चार ओळी प्रेक्षकांसाठी.
नाही, नाटक बघायला नक्की या, मी वाट बघते तुमची सगळ्यांची. कधी? 15 ऑगस्टला श्री छत्रपती नाट्य मंदिर, शिवाजी नाट्य मंदिर. कुठे? 15 ऑगस्ट श्री छत्रपती शिवाजी महाराज नाट्यगृह दादर. 15 ऑगस्ट 6 प्रयोग आहेत लागोपाठ. येताय ना माझ्यासोबत मस्ती करायला? किती ग बाई मी हुशार, किती ग बाई मी हुशार.
Thank you so much आणि खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.